nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलढाणा शहरातील आठ खाजगी दवाखान्यांना बुलढाणा नगरपालिकेने नोटीस दिलेली आहे. पुढच्या आठ दिवसात दवाखान्याची इमारत खाली करण्याच्या सूचना नगरपालिका प्रशासनाने दिल्या आहेत. फायर ऑडिट न करणे, दवाखान्यात पुरेशा प्रमाणात आग प्रतिबंधक उपाययोजना न करणे, हॉस्पिटलच्या संचालकांच्या अंगलट आले आहे. बुलढाणा शहरात मोठ्या संख्येत खाजगी दवाखाने आहेत. शहरातील सत्तरपेक्षा अधिक दवाखान्यात रुग्णांना भरती करण्याची व्यवस्था आहे. दरम्यान खाजगी दवाखान्यांना फायर ऑडिट करणे अनिवार्य आहे. मात्र अनेक दवाखान्यांच्या संचालकांचे याकडे दुर्लक्ष झाले. परिणामी नगर परिषदेचे मुख्याधिकारी गणेश पांडे यांच्या सूचनेवरून नगर परिषदेच्या अग्निशामक विभागाने शहरातील आठ दवाखान्यांना नोटिसा दिल्यात. राज्यासह देशभरात अनेक ठिकाणी दवाखान्यांना आग लागून पेशंटचा मृत्यू झाल्याचे उदाहरण आहे. अशा स्थितीत बुलढाणा नगर परिषदेच्या वतीने शहरातील हॉस्पिटल्सना आग प्रतिबंधक उपाययोजना करण्याचे निर्देश देण्यात आले होते. मात्र वारंवार निर्देश देऊनही त्याकडे दुर्लक्ष केल्याने नगर परिषदेने आता कारवाईचा बडगा उगारला आहे. शहरातील आठ हॉस्पिटल्स निर्देश देण्यात आले आहेत. विशेष म्हणजे या यादीमध्ये प्रतिष्ठित समजले जाणारे हॉस्पिटल आहेत. त्यामध्ये Jadhav Pulse hospital, Ukarde hospital, Meher hospital, Sahyog multispeciality hospital, Wagh hospitals, Mamta hospital, Chate hospital आणि धन्वंतरी हॉस्पिटल यांचा समावेश आहे.
थोडी अनास्था दाखवलेली आहे. त्यापैकी सुरुवातीचा पार्ट फर्स्ट म्हणून आम्ही आठ इस्पितळे यांना रुग्णालय खाली करण्याची इमारत म्हणजे इमारत खाली करणे, त्यामधील व्यवसाय बंद करणे, त्यांनी तुमच्याकडे जर का बुवा कोणते रुग्ण आहेत जे भरती आहेत तर त्यांना सात दिवस यासाठी दिलेले आहेत की सदर रुग्ण यांना दुसऱ्या हॉस्पिटलला स्थानांतरित करून त्यांची गैरसोय व्हावी नाही. सुरुवातीच्या टप्प्यात आठ रुग्णालय घेण्यात आलेली आहे. सदर कालावधी पूर्ण झाल्यानंतर सदर इमारतीला जो विद्युत पुरवठा खंडित करण्यात आलेला आहे त्याबाबत जे प्रभारी अधिकारी असतील त्यांना अधिनियमाच्या तरतुदीनुसार इमारतीचा जो विद्युत पुरवठा आहे तो खंडित करण्याबाबत आदेश निर्गमित करण्यात येईल.
ती कोणकोणती आठ रुग्णालय आहेत शहरात?
आठ रुग्णालयाची यादी आहे माझ्याकडे. त्यामध्ये ममता बाल रुग्णालय एक आहे, डॉक्टर अनिस सय्यद यांचं, चाटे हॉस्पिटल आहे डॉक्टर मारुती चाटे यांचं, वाघ हॉस्पिटल आहे डॉक्टर विजय वाघ यांचं, जयसिंग मेहर यांचं मेहर हॉस्पिटल आहे, डॉक्टर वि विनोद कुमार उकारडे यांचं उकारडे हॉस्पिटल आहे, डॉक्टर चैतन्य जाधव यांचं जाधव पल्स हॉस्पिटल आहे आणि डॉक्टर आशिष सावळे यांचं सहयोग मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आहे आणि एक शेवटचं आहे सिटी हॉस्पिटल आहे यांना आम्ही या प्रकारची नोटीस दिलेली आहे. आणि उर्वरित जे आहे तर एकदम सर्व जर का रुग्णालयावरती आपण कारवाई जर का केली तर आरोग्य यंत्रणेवरती ताण नाही यावं, डॉक्टरमध्ये आणि सामान्य नागरिकांना आरोग्यविषयक काही हेळसांड निर्माण नाही व्हावं, गैरसोय निर्माण नाही व्हावं, याकरता प्रथम जो टप्पा म्हणून आठ रुग्णालयावरती कारवाई करण्याचे माननीय मुख्याधिकारी श्री गणेश पांडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सदर ही सर्व कारवाई करण्यात आलेली आहे.
आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.